आजच्या शांतता कमिटीसाठी उपस्थित शहरातील सर्व आणि तालुक्यातील सर्व शांतताप्रिय नागरिक, माननीय तहसीलदार साहेब, पी I साहेब, मंचावरील सर्व मान्यवर आणि सर्व धर्मातील समाजातील या ठिकाणी नागरिक उपस्थित आहेत. पोलीस पाटील उपस्थित आहेत, काही आमचे महिला पोलीस पाटील पण उपस्थित आहेत. खरं तर आपण आता म्हणतो की आगामी एप्रिल महिना असेल, मे महिना असेल आणि मार्चची एंडिंग असेल, हा एक सण उत्सवाचा कालावधी म्हणून भारतामध्ये आपण बघत असतो. फार मोठ्या प्रमाणामध्ये लोक रस्त्यावरती येतात, स्वतःचे सण उत्सव साजरा करतात, आनंदाचं वातावरण पूर्ण भारतामध्ये असतं. या आनंदामध्ये कुठेही विरजण पडू नये, कुठेही अडथळा निर्माण होऊ नये, त्यामुळं आम्ही पोलीस विभाग असेल, इतर सर्व विभाग असतील, आपापल्या परीने आमचा खारीचा वाटा त्यामध्ये उचलत असतो. तसा विचार केला तर नव्वद टक्के शांतता आणि कायदा सुव्यवस्थेचं राख का राखण्याचं काम हे त्या शहरातील, तालुक्यातील नागरिकांनी जे सामान्य चांगले लोक आहेत ते करत असतात. फक्त दहा टक्के आमचा त्यात सहभाग असतो. जर कोणी चुकीचं करत असेल, त्यात काही अडथळा निर्माण करत असेल, कोणी अतिरेक करत असेल तर त्यांना रोखणं आणि त्यांच्यावरती योग्य ते उपाय करून परत तशी घटना न होऊन देणं ही आमची काळजी आम्ही पुढे घेत असतो. आता सांगोला शहराबद्दल, तालुक्याबद्दल अनेक लोकांनी सांगितलं की बाबा खूप मोठा तालुका आहे, एकमेव पोलीस स्टेशन आहे, एकशे तीन गावं आहेत, नगरपालिका एक आहे आणि पोलीस बळ बघितलं तर सत्तर लोक आहेत असं सांगतात. म्हणजे नवीन पोलीस स्टेशन निर्मितीचा प्रस्ताव पण आपण पाठवलेले आहेत, ते ज्यावेळी मंजूर होतील त्यावेळी होतील, मनुष्यबळ वाढेल त्यावेळी वाढेल. पण आम्ही असं कधी समजू नाही की आम्ही सत्तर लोक आहोत, कारण आम्हाला माहिती आहे की ह्यातले सांगोला तालुक्याची जेवढी लोकसंख्या आहे, अडीच लाख लोक, साडेतीन लाख लोक, त्यातले सर्व चांगले लोक आमचे सहभाग आमच्यासोबत आहेत प्रत्येक सण उत्सवामध्ये. प्रत्येक कुठलीही परिस्थिती असेल, इलेक्शनमध्ये सुद्धा आपण बघितले की तहसीलदार साहेबांनी सांगितलं, छोट्या मोठ्या घटना घडल्या पण त्या गावातील सर्व लोकांनी, समाजातील सर्व लोकांनी, प्रत्येकाने येऊन आम्हाला सहकार्य केलं, त्यामुळे इलेक्शन वगैरे सर्व शांततेत पार पडलं. सत्तर लोक जरी आम्ही मनुष्यबळ कमी असलं तर आपल्या सर्वांचा सहभाग, सपोर्ट आणि प्रत्येक सण उत्सवामध्ये आता मी वेगवेगळ्या मागच्या मला दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत जवळपास सांगोला तालुक्यामध्ये. मे महिन्यात, मे दोन हजार तेवीसला मी आलो होतो. वेगवेगळ्या सण उत्सवात मी सहभागी झालो दोन वर्षामध्ये. पण सगळीकडे बघितलं की त्या ठिकाणी सर्वच राजकीय पक्षातील व्यक्ती त्या सहभाग घेतात, सर्व धर्माचे, समाजाचे लोक प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी असतात. आताच अलीकडे शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं आपण अनावरण केलं, मिरवणूक निघाली, त्यात सर्व समाजाच्या लोकांनी ज्या पद्धतीने स्वागत केलं, ज्या पद्धतीने हे केलं, ते सर्व बघून असं किंबहुना आम्हाला वाटलं की ह्या ठिकाणी आपण थांबण्यापेक्षा फक्त कार्यक्रमात सहभागी होऊन कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, जेणेकरून आता मी यापूर्वी काही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये काम करून आलो, त्या ठिकाणची परिस्थिती थोडीशी वेगळी होती. सण उत्सव आले की पोलीस विभागाचं एकच काम होतं, रात्रंदिवस मिटिंगा घ्या, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन करा, लोकांना बोलवा आणि काम करत राहा, जेणेकरून कुठली घटना घडणार नाही. परंतु ह्या ठिकाणी बघितलं की सर्व लोक ज्या पद्धतीने सहभागी होतात आणि ज्या पद्धतीने सर्व धर्मांचे कार्यक्रम पार पडतात, त्यानंतर आमची जबाबदारी थोडी कमी होते. त्यासाठी सर्व ग्रामीण भागातील पोलीस पाटील आहेत. पोलीस पाटलांचं एक काम करतं उल्लेखनीय आहे सांगोला तालुक्यातील. कुठलीही छोटी मोठी घटना घडल्यानंतर लगेच ते आम्हाला कळवतात, तिथल्या अधिकाऱ्यांना कळवतात. स्वतः काही काही ठिकाणी बघितलेलं आहे मी की पोलीस पाटील लगेच स्वतः जाऊन, म्हणजे पोलिसांची वाट न बघता स्वतः जाऊन गावातील सरपंच, ग्रामपंचायत मेंबर यांना बोलवून घेऊन तो वाद पोलीस पोहोचेपर्यंत शांत करणं गरजेचं असतं. कुठलाही वाद एकदा सुरू झाल्यानंतर जो पहिला कालावधी असतो तो खूप महत्त्वाचा असतो आणि त्यामध्ये जर समाजातील चांगल्या लोकांनी सहभागी होऊन वाईट लोकांचा सहभाग न होता चांगल्या लोकांनी सहभागी झालं तर तो वाद लगेच शांत होतो, मिटतो आणि गाव पातळीवरती तो विषय संपून जातो. पण त्या वादामध्ये जर वाईट लोकांनी सहभाग घेतला आणि चांगली लोक जर घरात बसली तर मग तो वाद वाढत जातो. छोट्याशा गावातला प्रॉब्लेम परत तालुक्याचा बनतो, मग राज्याचा बनतो. अशा घटना घडत राहतात. त्यामुळे सर्व तिथल्या पोलीस पाटलांना पण आम्हाला सांगणं आहे की बाबा यानंतर सुद्धा गावामध्ये कुठलीही छोटी मोठी घटना घडली, तुम्हाला वाटत असेल की काहीतरी घडण्याची शक्यता आहे, तुम्ही आमच्या पोलीस अधिकाऱ्यांना सांगा. पी आय साहेबांनी सांगितलेलं आहे की मी खंबीर आहे कुठल्याही घटनेसाठी आणि त्याचा आपण मला वाटतं बऱ्यापैकी या मागच्या एक वर्षामध्ये बघितलेला आहे, त्याचा अनुभव घेतलेला आहे. इलेक्शनच्या कालावधीमध्ये सर्वात जास्त सेन्सिटिव्ह इलेक्शन मला वाटतं बऱ्यापैकी सांगोल्याचं होतं आपल्या ह्याच्यामध्ये, पण तरी पण विधानसभेमध्ये कुठलीही एन सी नाही, कुठलीही घटना नाही किंवा कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही. एवढा शांततेप्रियपणे आपण इलेक्शन पार पाडलेलं होतं. आता सण उत्सवामध्ये आपल्या सर्वांकडून अपेक्षाही करतो की आपण बघतो की जुन्या काळातील जे लोक आहेत, आज शांतता समितीमध्ये तरुण पोरांची संख्या खूप कमी प्रमाणात तुम्हाला दिसेल. सगळी जी जुनी लोक आहेत, जे वर्षानुवर्ष आपण शांतता समितीच्या बैठका घेतो आणि त्याला हजर राहतात आणि एकमेकांना तुमची भेट होते. आता मला माहिती आहे, तहसीलदार साहेबांनी सांगितलं तुम्ही आमच्यापाशी एक म्हणता आणि नंतर बाहेर जाऊन परत एकत्र चहा पीत बसता, बरोबर आहे ना? तर त्या पद्धतीने तुमच्यामध्ये ते सरमिसळ आहे, विचारांची देवाणघेवाण आहे, एकमेकांच्याबद्दल लहानपणापासून तुम्ही मित्र आहेत. फक्त थोडंसं जरा जे नऊ तरुण वर्ग आहेत, जे आता बावीस वीस किंवा पंधरापासून आपण तीसपर्यंत म्हणू, ह्या तरुण मुलांवरती सर्व समाजातील लोकांनी त्यांच्या त्यांच्या तरुण मुलांवरती लक्ष देणं गरजेचं आहे. सोशल मीडिया आप आपल्या काळामध्ये मोबाईलचा वापर नव्हता. एक घटना घडली तर आपल्याला दहा दिवसांनी समजत होती की बाबा अशी अशी घटना घडलेली आहे. तोपर्यंत कुठल्या घटनेचा लगेच प्रचार प्रसार एवढा जोरात होत नव्हता. त्यामुळे पोलिसांना तो मधला वेळ भेटत होता तयारी करण्यासाठी, हे करण्यासाठी, वातावरण निर्मिती करण्यासाठी. परंतु आता एखादी घटना कुठल्याही कोपऱ्यात जगाच्या घडली तर पाचव्या सेकंदाला ती घटना आपल्या मोबाईलवरती आपल्याला समजून जाते. त्याच्यामुळे या सर्वांनी आपल्या लोकांनी आपल्या तरुण मुलांना समजावून सांगावं की कुणाच्या तरी दरम्यानच्या सामाजिक भावना दुखावून कुठेतरी आपल्या तालुक्याचं एवढी चांगली परंपरा आहे त्याला कुठेतरी गालबोट लागणार नाही याची दक्षता घेणं गरजेचं आहे. आणि तसं कोणी करण्याचा प्रयत्न केला तर पोलीस विभागातर्फे यापुढे सुद्धा मोठ्या प्रमाणात कडक कारवाई केली जाईल आणि त्या लोकांनी तरी परत असं काय करणार नाही त्याची आम्ही काळजी घेऊ. त्यामुळे तुम्ही पण लक्ष द्या, सर्व मुलांना समजून सांगा की कुठल्याही सोशल मीडियाचा वापर करताना आपण कुठल्याही चुकीच्या पद्धतीने काय टाकू नये, जेणेकरून आपली जी शांततेची आहे, जे लोक आपले एकत्र राहतात, एकत्र येऊन सण साजरा करतात, उत्सव साजरा करतात, त्याला गालबोट लागून मनामध्ये एकदा दुरावा निर्माण झाला की दुरावा परत अशा किती कमिटीच्या मीटिंग घेऊन भरून निघत नाही. निघतो का?
एकदा मनामध्ये दुरावा झाला की तो दूर करण्यासाठी मग अनेक कालावधीमध्ये जायला लागतं. त्यामुळे तो मनामध्ये दुरावा निर्माण होऊ नये ह्याची जबाबदारी आमच्यावर आहे, त्याचप्रमाणे तुमच्यावरती, चांगल्या नागरिकावरती आहे ज्यांना वाटतं की सांगोला शहराचा विकास व्हावा. आता सांगितलं काही इथल्या आधीच्या वक्त्यांनी की बाबा भरपूर लोक सांगोला शहरामध्ये राहण्यासाठी प्रिफर करतात. जमिनीचे भाव, फ्लॅट, जागेचे भाव वाढलेले आहेत. पण सांगोला तालुका पूर्वीपासनं म्हणजे ला मला जसं आठवते तशी ओळख आहे की शेतीसाठी एकदम प्रसिद्ध, डाळिंबासाठी एकदम प्रसिद्ध, शेतकऱ्यांचा तालुका एकदम म्हणजे एवढ्या कष्टकरी लोकांचा तालुका, जिथं पाण्याची सुविधा नसताना सुद्धा ज्यांनी डाळिंब रवलं, पूर्ण देशभर डाळिंब पसरलं, त्याच्यातून भरपूर लोकांनी गावामध्ये भावाभावांनी सारखे सारखे बंगले बांधले, तीन तीन चार चार भावांनी. असं उदाहरण एक बाकीच्या तालुक्यांमध्ये सांगोला तालुक्याचं आहे. आणि हे सगळं शक्य झालं आहे तुम्ही कष्ट केल्यामुळं, कष्टाचं हे केल्यामुळं, आणि त्याच्यामुळंच सांगोला तालुका आज ह्या भागामध्ये पंचक्रोशीमध्ये महाराष्ट्रामध्ये एक प्रसिद्ध तालुका म्हणून ओळखला जातो. आणि हीच आपली ओळख यापुढं पण राहावी अशी आपण सर्वांनी प्रयत्न करून हे आपण ठेवू. सर्वांना विनंती आहे की यानंतर सुद्धा कुठलीही घटना असेल तर तुमच्यासारख्या सर्व जबाबदार नागरिकांनी एकत्र यावं, त्यात पुढचं कुठलं वाईट रूप होणार नाही याची आपण सगळी दक्षता घेऊ. सर्व सण उत्सव शांततेत आपण पार पाडू. तुमच्यासोबत आम्ही सहभागी बंदोबस्त म्हणून नाही तर त्यात सण उत्सवाचा एक भाग म्हणून आणि आपल्याकडून सगळ्या चांगल्या अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी शांतता कमिटी या बैठकीसाठी आपण सर्व उपस्थित राहिला, पोलिसांच्या विनंती मान देऊन अचानक एकदम बोललेल्या मीटिंगसाठी सुद्धा, त्याबद्दल आपल्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि माझं दोन मिनिटाचं भाषण.